पण स्वाभिमानी महाराष्ट्रात नेत्याच्या लाचारीचीच अधिक चर्चा होते हो. मित्रांनो, खरं सांगा, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती स्वाभिमानी नेते उरले असतील? मित्र हो, निवडणूक आयोगाच्या अजब कारभाराच्या विरोधात उद्या म्हणजे 1 नोव्हेंबर रोजी विरोधकाचा ऐतिहासिक सत्याचा मोर्चा निघत आहे. मित्रांनो, हा मोर्चा यासाठी ऐतिहासिक आहे की निवडणूक आयोगाच्या विरोधात असा मोर्चा याआधी कधीही निघालेला नाही. खरं तर केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाला आता लाज वाटायला हवी. अहो, कशासाठी मोर्चे काढायची वेळ लोकांवर आली? निवडणुकीतील आमची दिलेली मतं आमच्याच उमेदवारापर्यंत पोहोचू द्या म्हणून, निवडणुकीमध्ये भानगडी करू नका म्हणून, लोकशाही वाचवा म्हणून. काय मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सुद्धा या मोर्चामध्ये सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी बघा, मतांची कशा पद्धतीने चोरी केली जाऊ शकते ना याचं प्रत्यक्षता दाखवलं आणि ते पाहून लोकांचे अक्षरशः डोळे विस्फारले हो. यावेळी बोलताना राज ठाकरे यांनी एक वेगळा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा सुद्धा मांडला. बघा, हे महायुतीचं सरकार नेहमी सांगत असतं, हे शेतकऱ्यांचं सरकार, शेतकऱ्यांचा यांना किती कळवळा आहे हे काय आता वेगळं सांगायची गरज ही उरली नाही हो. पण वर पुन्हा शिवछत्रपतींचं नाव घेतात आणि आपल्या सरकारच्या कारभाराची तुलना करून घेण्यात धन्यता मानतात. शिवछत्रपतींच्या गड किल्ल्यांची डागडुजी करणं राहिलं बाजूला, आता त्याच गड किल्ल्यावर म्हणे नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नमो पर्यटन केंद्र काढली जाणार आहेत. आता हे या खात्याचं मंत्रिपद कोणाकडं? तर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खुश करण्याची एक सुद्धा संधी एकनाथ शिंदे सोडत नाहीत. साहजिकच आहे, त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद हवं आहे. <laughs> आता ते मिळणं तसं अशक्य कोटीतली बाब आहे, पण त्यांना आशा आहे, अपेक्षा आहे. मग त्यामुळेच तर ते दिल्लीचं लांगून चालन करतात असं म्हटलं जातं ना. आता नुकतंच बघा, उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना अॅनाकोंडा म्हटलं. राग भाजपाला यायला हवा होता, पण तो राग आला तो एकनाथ शिंदे यांना. अहो, कितीतरी अशा प्रकारच्या घटना सांगता येतील हो. राज ठाकरे यांनी मात्र एक दोन शब्दातच एकनाथ शिंदे यांना गार करून टाकलं. नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू केली जाणारी पर्यटन केंद्र ही नमो पर्यटन केंद्र म्हणून शिवछत्रपतींच्या शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड या किल्ल्याबरोबरच साल्हेर किल्ल्यावर सुद्धा सुरू केली जाणार आहेत.
राज ठाकरे यांनी याला विरोध केला, स्पष्टपणे विरोध केला, पण ही केंद्र लगेच्या लगे फोडून सुद्धा टाकू असा इशारा सुद्धा त्यांनी देऊन टाकला. आणि याच वेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी किती लाचारी करीत आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलं. सत्तेसाठी किती चाटुगिरी करणार, मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, यासाठी किती लाचारी करणार असा सवाल राज ठाकरे यांनी केला. यावेळी ते असं सुद्धा म्हणाले, खाली काय चाटुगिरी सुरू आहे हे वर पंतप्रधान मोदी यांनाही माहिती नसणार. सत्ता डोक्यात गेल्यामुळं आपण वाटेल ते करू हा विचार येतो. मला मुख्यमंत्री केलं पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मिळालं पाहिजे, यासाठी समोरच्याला खुश करण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते केलं पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. त्यांची म्हणजे एकनाथ शिंदे यांची. एकनाथ शिंदे दिल्लीची जी हुजरेगिरी करतात त्यावर आजवर विरोधकांनी म्हणजे जेवढं बोलायचं तेवढं बोलून झालं आणि जेवढं नाही बोलायचं तेवढंही बोलून झालंय. पण आता राज ठाकरे यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांची लाचारी चाटुगिरी काढली हो. राज ठाकरे आपल्यासोबत यावेत, आपल्याशी युती त्यांची व्हावी, महापालिका निवडणूक जिंकता यावी, त्यासाठी शिंदे गटानं खूप प्रयत्न केले. आता तर काही ते शक्य दिसत नाही. आता मात्र राज ठाकरे यांनी पुरतं उघडं नागडं करून टाकलं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला. पण स्वाभिमानी महाराष्ट्रात नेत्याच्या लाचारीचीच अधिक चर्चा होते हो. मित्रांनो, खरं सांगा, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती स्वाभिमानी नेते उरले असतील, या स्वाभिमानी नेत्यांची किती टक्केवारी असू शकेल, तुमचा अंदाज तुम्ही जरूर सांगा. आणि जाता जाता कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.